नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? मजेत ना? तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल ना, तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओजला लाईक आणि शेअर करा. आता तुम्हाला हे सगळं बघून कळालंच असेल की मी काय बनवते. मी बनवते आहे पावभाजी. तर पावभाजी म्हटलं ना तर सगळ्यांची फेवरेट पण आहे आणि सगळ्यांना बनवता येते. तर मी काय घेतलं होतं की कांदा बारीक करून घेतला होता, टोमॅटो बारीक करून घेतला होता, आलं लसणाची पेस्ट बारीक केली होती. तिला तेल सुटेपर्यंत छान परतवलं. मग त्याच्यामध्ये चटणी, हळद, मसाला टाकला होता, गोडा मसाला आणि सोबत पावभाजी मसालाही ॲड केला होता. आणि मग शिजवलेल्या भाज्या, शिजवलेल्या भाज्यांमध्ये काय तर बटाटा, वटाणा, फ्लॉवर, शिमला मिरची आणि बीट घेतलं होतं. हा जो कलर आलेला आहे ना तो त्या बीटमुळे आलेला आहे भाजीला. सगळ्या भाज्या ना मस्त मीठ टाकून शिजवून घ्यायच्या आणि त्याला स्मॅश करून तुम्ही त्या मसाले परतवताना आपण टाकून देऊ शकतो. आणि उकडलेलं जे पाणी असतं ना तेच तुम्ही ग्रेव्ही तुमच्या थिक किंवा तुम्हाला जशी करायची असेल त्यानुसार तुम्ही त्या पाण्यात करू शकता. तर इथे ना माझी पावभाजी रेडी झाली होती. सो रुद्रला पण खूप आवडते पावभाजी. तो वेनसडेला किंवा असं मला करायला लावतो. आणि बटर टाकलं मी मस्त फ्लेवर येण्यासाठी. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye, take care.